काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर.
नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
सिद्धार्थनगर श्रीगोंदा यांच्या वतीने सप्तरंगी प्रेरणा वार्षिक श्री सन्मान दोन हजार पंचवीस. गर्दीकडे पाहता खूप आनंद वाटतो. आज आमच्या माता भगिनी आपल्या मुलांचं कौतुक करण्यासाठी, मुलींचं कौतुक करण्यासाठी हजर आहे. खूप छान वाटलं. पूर्वी नाता सुरू झालं मध्यंतरी. आम्ही शाळेत असताना असे कार्यक्रम करूनच पुढे आलो, कारण मी भाषण करायला शिकलो ते पहिलीमध्ये असताना, आणि आतापर्यंत त्याच्यावरती माझा आवाज जरी थोडासा अडचण असली चालू आहे. कार्यक्रम म्हणला एक खर्च येतो, अडचणी वाढतात, पण आता त्यांना संधी दिली मुलांना. हेच उद्या जसं मी मंत्री झालो तसं मंत्री सुद्धा कोणी होऊ शकतं. खासदार, आमदार, नगरसेवक, नगराध्यक्ष, त्याच्यापेक्षा इंजिनियर, प्रशासकीय अधिकारी, याच्यावरती आता जास्त लक्ष आलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. मी या कार्यक्रमासाठी अकरा हजार रुपये मी देणार आहे.
धन्यवाद.
आता खिशात नाहीत पण देणार आहे. जोरदार टाळ्या वाजवून सगळ्यांनी कार्यक्रमाचं मुलांचं स्वागत केलं.
आता तुम्हाला अकरा हजार कमी वाटतात. म्हणजे असे आधी पंचावन्न लाख रुपये तुमच्या शाळेला दिलेले आहेत, बरोबर आहे का? हा, चौदा एप्रिलला उद्घाटन. समोरच्या इमारतीला पंचवीस लाख रुपये. किती? एक कोटी, एक कोटी पंचवीस लाख रुपये. संधी मिळाली, सत्ता असेल तर आपण करू शकतो. आताही काही अडचण आहे आणि पाचपुतेच पाचपुतेच करू शकतो, कारण पाचपुतेच आमदार झाले परत. आमदार इथं नाहीत, उद्या येतील. आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.